पुण्यातील मुंढवा परिसरातील तब्बल 40 एकर जमीन घोटाळा प्रकरणाला आज एक नवं वळण मिळालं आहे. या प्रकरणी दाखल केलेल्या एफआयआरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलगा पार्थ पवार यांचे नाव का नाही, असा थेट आणि गंभीर सवाल मुंबई हायकोर्टाने राज्य सरकारला केला आहे. यावर राज्य सरकार आणि पुणे पोलिसांकडून सादर झालेल्या माहितीवर कोर्टाने नाराजी व्यक्त केली. तुमचा तपास सुरू आहे म्हणा, पण संबंधित व्यक्तींची नावे एफआयआरमधून वगळण्याचं कारण काय, असा कोर्टाचा रोखठोक प्रश्न होता. पुणे पोलिसांनी मात्र तपास सुरू असून पुढील पुराव्यानुसार कारवाई होईल अशी भूमिका घेतली. या प्रकरणात सध्या अटकेत असलेली शीतल तेजवानी हिने अटकपूर्व जामिनासाठी पुणे सत्र न्यायालयात अर्ज दाखल केलेला असतानाही ती थेट हायकोर्टात दाखल झाल्याबद्दल न्यायालयाने नाराजी व्यक्त केली. मुंढवा येथील जमीन हस्तांतरणातील कथित अनियमितता, आर्थिक गैरव्यवहार आणि दबाव टाकून व्यवहार केल्याच्या आरोपांमुळे हे प्रकरण राजकीयदृष्ट्या तापले आहे. आता हायकोर्टाच्या थेट हस्तक्षेपामुळे सरकार आणि तपास यंत्रणांसमोर गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. न्यायालयाच्या या भूमिकेमुळे मात्र सामाजिक कार्यकर्त्यांनी गोपी केलेल्या आंदोलनाला बळ मिळाले आहे. या अधिक सामाजिक कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षांनी पार्थ पवारांवर गुन्हा न दाखल करणाऱ्या पोलीस आणि प्रशासन व सत्ताधारी पक्ष यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते.